नमस्कार शेतकरी बंधूंनो, Kaybe Bio-Organics कंपनीमधून कृषी तज्ज्ञ मी मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत कलिंगड पिकामध्ये येणाऱ्या मर रोगावर नियंत्रण कसे मिळवावे आणि उत्कृष्ट पीक वाढीसाठी आळवणीचे नियोजन कसे करावे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कलिंगड पिकाची लागवड चालू असताना दिसून येते. कलिंगड पिकाचे नियोजन करत असताना देखील आपल्याला वेगवेगळ्या जे रोग आहेत तर ते पिकावर आलेले पाहायला मिळतात. त्यातीलच एक सर्वात जास्त प्रमाणामध्ये येणारा रोग म्हणजे मर रोग. तर आपण यामध्ये आज पाहणार आहोत मर रोगाची लक्षणे आणि त्यावर उपाययोजना कशा कराव्यात. कलिंगड पिकामध्ये मर रोग हा विविध कारणामुळे आलेला पाहायला मिळतो, जसे की पाण्याचे अनियमित नियोजन असेल, बदलते वातावरण असेल, त्यासोबतच जमिनीमधील जो बुरशीचा प्रादुर्भाव आहे तर त्यामुळे देखील मूळकूज म्हणा किंवा मर जास्त प्रमाणामध्ये वाढलेला दिसून येतो. कलिंगड पिकामध्ये जर मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर त्यानुसार पूर्ण झाड मुरजल्यासारखे आणि सुकल्यासारखे दिसते, तसेच पानांवरती पिवळेपणा आलेला देखील पाहायला मिळतो. त्यामुळे पिकाची मुळी देखील सडलेली आपल्याला पाहायला मिळते. पिकाची मुळी सडल्यामुळे जमिनीमधील जो अन्न असेल किंवा पाण्याचा पुरवठा आहे तर तो पिकाच्या शेंड्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे ते संपूर्ण झाड मुरजल्यासारखे किंवा मर झाल्यासारखे दिसून येते. तसेच मुळीचा आणि खोडाचा जो संक्रमित भाग आहे तर तो तपकीर रंगाचा झालेला पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूयात या कलिंगड पिकामध्ये येणाऱ्या मर रोगाचे नियोजन कसे करावे. कलिंगड पिकामध्ये येणाऱ्या या मर रोगाचे नियंत्रण करण्यासाठी आणि सोबतच उत्कृष्ट पिकाच्या वाढीसाठी पिकाच्या अवस्थेनुसार आपण आळवणीचे नियोजन करणं गरजेचं आहे. जसे की आपले कलिंगड पीक 20 ते 25 दिवसांचे असेल तर त्यासाठी आपण Kaybe Bio-Organics कंपनीचे रूटफिट 0.5 ते 1 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आळवणीचे नियोजन करू शकतो. आणि जर आपले कलिंगड पीक 30 दिवसांपेक्षा जास्त असेल आणि मर रोग दिसत असेल तर त्यासाठी आपण Kaybe Bio-Organicsचे रूटफिट 750 मिली आणि त्यामध्ये बॅक्टोरेज 250 मिली प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण आळवणीचे नियोजन करू शकतो, जेणेकरून कलिंगड पिकामध्ये आलेल्या मर रोगावर पूर्णपणे नियंत्रण मिळून सफेद मुळीची देखील वाढ चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. याचा परिणाम आपल्या उत्पादनामध्ये देखील वाढ झालेली आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे जर आपण नियोजन केले तर नक्कीच आपल्या कलिंगड पिकामधील मर रोगावर नियंत्रण मिळण्यास मदत होईल आणि उत्पादनामध्ये देखील वाढ होण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. Kaybe Bio-Organicsची सर्व उत्पादने खरेदीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तसेच घरबसल्या आपण फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.